नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण magel tyala saur krishi pump योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या अर्जाला मंजुरी मिळालेली आहे अशा शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनच्या ऑप्शनमध्ये आता कंपन्या कधीपर्यंत येणार आहे याची उत्सुकता लागलेली आहे. तर याच विषयावरती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सविस्तर माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती, शेतकरी योजनांची माहिती व नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. शेतकरी मित्रांनो, magel tyala saur krishi pump योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना, पात्र शेतकऱ्यांना दिवसा 8 घंटे सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी राज्य सरकारकडून सोलार पंपाचे वाटप केले जात आहे. यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी पेमेंटचा भरणा केलेला आहे, त्यांना मंजुरी देखील मिळालेली आहे. परंतु जो काही पहिला टप्पा संपला त्या टप्प्यानंतर आता बहुतांश कंपन्याच या लिस्टमध्ये अजूनही प्रतीक्षेत आहेत. फक्त कंपन्यांकडून तारीखवर तारीख दिली जात आहे की या तारखेला आमची कंपनी या लिस्टमध्ये येणार आहे. त्यामुळे शेतकरी या कंपनी या लिस्टमध्ये येण्याच्या प्रतीक्षेत आहेत. आता यामध्ये मागे काही 2-4 दिवसापूर्वी प्रीमियर एनर्जी नावाची देखील कंपनी एक दिवसासाठी या लिस्टमध्ये आलेली होती. आता शेतकरी इतके प्रलंबित आहेत, इतके पेंडिंग शेतकरी आहेत की कंपनीचा जो काही कोटा आहे हा फक्त एक दिवसामध्ये पूर्ण झालेला आहे. जी काही प्रीमियर एनर्जी कंपनी होती ही सकाळी जी लिस्टमध्ये आली ही संध्याकाळी 11:30 वाजेपर्यंत कंपनी ही या लिस्टवरती राहिलीच नाही. शेतकऱ्याला जे अनेक शेतकऱ्याला ही गोष्ट माहीत होऊस तर ही कंपनी या लिस्टमधून देखील गायब झाली. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी आपल्या व्हिडिओवर देखील कमेंट केलं आहे की सर, तुम्ही म्हणलात लिस्टला कंपनी आहे पण आम्हाला सध्या लिस्टला कंपनी दिसत नाही. म्हणजे एका दिवसामध्ये कंपनी लिस्टमध्ये देखील आली, परंतु शेतकरी एवढे प्रलंबित असल्यामुळे एका दिवसामध्येच ही कंपनी लिस्टमधून नाहीशी देखील झाली. आता यामध्ये ज्या काही आपण देखील आपल्या चॅनलवरती अनेक असे व्हिडिओ टाकले की या तारखेला कंपन्या लिस्टमध्ये येण्याची शक्यता आहे किंवा या महिन्यामध्ये शक्यता आहे, प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे, असे बरेच सारे व्हिडिओ आपण देखील आपल्या चॅनलवरती टाकले. अनेक यूट्यूब चॅनलवरती देखील आपण असे वेगवेगळ्या चॅनलवरती व्हिडिओ पाहतच असतो. आता यामध्ये शेतकरी मित्रांनो तथ्य काय, तर आता मी स्वतःचं सांगतो. शेतकरी मित्रांनो, मी स्वतः ज्या काही कंपन्या आहेत या कंपन्याच्या पोस्टवर असणाऱ्या चांगल्या प्रतिनिधीशी, म्हणजे कंपनीचे जे काही प्रतिनिधी आहेत, वेंडर नाही तर जी काही कंपनी आहे या कंपनीचे जे काही कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांशी संपर्क करून किंवा कंपनीच्या हेल्पलाईनवर संपर्क करून कंपनीशी बोलल्यानंतरच मी आपल्याला बऱ्याच साऱ्या कंपन्यांच्या जे काय आहे तारीख सांगितलेली आहे इथून मागच्या व्हिडिओमध्ये. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील पाहू शकता की कोणत्याही कंपनीला जर आपण कॉन्टॅक्ट केला व तुमची जी काही कंपनी आहे ही किती तारखेला लिस्टमध्ये येणार आहे, तर कंपनी ही प्रत्येक वेगवेगळी तारीख अजूनही सांगत आहे. आता यामुळे शेतकऱ्यांमध्ये बराच सारा संभ्रम निर्माण होत आहे. शेतकरी जे काही पैसे भरून बसले त्यांच्या अर्जाला मंजुरी देखील मिळालेली आहे. अशा शेतकऱ्याला चिंता वाटू लागलेली आहे की आम्ही पैसे भरलेले हे पैसे व्यर्थ जातात की काय. आता सरकारकडे पंपाचा साठा किंवा पंप देण्यासाठी जो काही पैसा आहे हाच उपलब्ध नाही आहे किंवा बजेटच नाही आहे. अशा ज्या काय गोष्टी आहेत यामध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी ज्या काही कुठून ना कुठून वेगवेगळ्या स्वरूपामध्ये ऐकायला भेटत आहे. त्यामुळे शेतकरी संभ्रमामध्ये आहेत. आता यामध्ये जे काय आहे शेतकऱ्याला आपण देखील तारीख सांगितली किंवा अदर कोणत्या चॅनलवरती देखील तारीख ऐकण्यात आली, परंतु त्या तारखा खऱ्या न झाल्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा आपल्या ज्या काही कमेंट बॉक्स आहे किंवा दुसऱ्या व्हिडिओचा जो काही कमेंट बॉक्स आहे त्यामध्ये आपल्याला एकमेवच सध्या जास्त प्रश्न बघायला भेटतो की लिस्टमध्ये कंपन्या कधी येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता जर मी आज देखील तुम्हाला एखादी तारीख सांगितली, त्या तारखेला देखील जर कंपन्या लिस्टमध्ये आल्या नाही तरी देखील शेतकरीच अजूनही संभ्रमामध्ये जाऊ शकतात. आता मी बऱ्याच साऱ्या कंपन्यांशी संपर्क करून त्यांना तारखाचे देखील विचारले, परंतु कंपन्याकडून सुरुवातीपासून अनेक अनेक तारीख चेंज करून अनेक तारीख बदलून तारीख सांगितली जात आहे. आता ही प्रीमियर एनर्जी जी कंपनी आली होती ही कुणालाही माहीत नव्हती की कंपनी लिस्टमध्ये येणार आहे, किती तारखेला येणार आहे, कुणालाही याचा आता पत्ता काहीच नव्हता. परंतु अचानक या लिस्टमध्ये ही कंपनी आली व एक दिवसामध्येच कंपनी देखील ही लिस्टमधून गायब झाली. आता फक्त शेतकऱ्यांना हा जो काही व्हिडिओ आहे हा एवढाच सांगायसाठी बनवला आहे की शक्यतो माझ्या माहितीनुसार शक्यतो माहिती अशी मिळालेली आहे की मार्चच्या सुरुवातीच्या आठवड्यापर्यंत देखील कंपन्या या लिस्टमध्ये येऊ शकतात. आता जर नाही आल्या, टेक्निकली काही प्रॉब्लेममुळे जर नाही आल्या तर तो विषय वेगळा, परंतु मार्चमध्ये या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये या कंपन्या या लिस्टमध्ये येऊ शकतात. व जरी देखील आल्या नाही तरी शेतकऱ्यांनी काहीही संभ्रमात जाण्याचे कारण नाही, कारण ज्या शेतकऱ्यांच्या अर्जाला मंजुरी मिळालेली आहे अशा शेतकऱ्यांना solar pump मिळणार हे नक्की आहे. मी मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांची देखील एक या विषयावरती बाईट पाहिली, त्यांनी देखील सांगितलं आहे की सरकारकडे कुठल्याही प्रकारामध्ये याच्यासाठी जो काही लागणारी पैसा आहे किंवा जे काही कोटा आहे किंवा जे काही पंप आहे हे सर्व उपलब्ध आहे. अशी कुठलीही अफवा कुणीही पसरू नये असं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पैसा भरलेला आहे सोलार पंपासाठी त्या शेतकऱ्यांना नक्कीच solar pump एक ना एक दिवस मिळणार आहे. फक्त काहीतरी प्रोसेसमुळं, काहीतरी कामकाजामुळं या कंपन्या लिस्टमध्ये येण्यास विलंब होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणतीही काळजी न करता वेट अँड वॉच भूमिका घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आता हा व्हिडिओ पाहून देखील बरेच सारे मंडळी जे आहेत वाईट साईड कमेंट करणार की यामध्ये तारीखच सांगितली नाही किंवा जी तारीख सांगितली त्या तारखेला येणारच नाही. शेतकरी मित्रांनो, मी फक्त तुम्हाला एक माझ्या मिळालेली माहिती शेतकऱ्यांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. आता ज्यांना ही माहिती चुकीची वाटली त्यांनी खुशाल कमेंट करू शकता, काही हरकत नाही. पण ज्या शेतकऱ्याला ही माहिती आवडली त्या शेतकऱ्याने देखील आम्हाला एक चांगली कमेंट या व्हिडिओमध्ये नक्कीच करावी. त्यासोबतच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.